नगर मनमाड रोडवरील ट्रॅक्टर शोरूमजवळ बोल्हेगाव पुलाच्या खालच्या बाजूला 32 वर्षीय तरुणाचा मृतदेह आढळून आलाय. कोणीतरी अज्ञातांनी त्याच्या डोक्यामध्ये काहीतरी टणक वस्तूनं मारहाण केल्याचा पोलिसांनी प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. मृत झालेल्या तरुणाची ओळख पटली असून त्याचं नाव अश्विन मारुती कांबळे, राहणार निपाणी, बेळगाव, कर्नाटक, हल्ली राहणारा गणेशनगर एमआयडीसी परिसर अशी असल्याचं समजतंय. या घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक चौधरी यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली. घटनास्थळाची पाहणी करून माहिती घेतली. शवविच्छेदनाकरिता मृतदेह जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आलाय. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यामध्ये भारतीय न्यायसंहिता 194 अन्वये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अधिक तपास एमआयडीसी पोलीस करीत आहेत.